ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत पंचवीस तास चालली गणेश विसर्जन मिरवणूक, डॉल्बीचा दणदणाट, मिरवणूक मार्गावर प्रचंड गर्दी, चेंगराचेंगरी. हाताच्या बोटांवर मोजता येतील इतकेच गणेश उत्सव मंडळ सोडली तर डॉल्बीचा दणदणाट, त्यावर थिरकणारी तरुणाई, गणरायाचा अखंड जयघोष, झांजपथक आणि बँजोचा निनाद, मनोहरी लाईट इफेक्ट आणि ढोलताशांच्या कडकडाटाच्या ठेकानी भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य चित्त आकर्षक गणेश मूर्ती आणि आकर्षक आरास अशा विविध रंगी भावपूर्ण वातावरणात अकरा दिवस विराजमान श्री गणरायाला शनिवारी निरोप देण्यात आला. तरुणाईचा हिडीस गीतांवर धुडकूस आणि बेभानपणामुळे यंदाच्या विसर्जन मिरवणुकीत वेगळाच रंग दिसून आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण तब्बल पंचवीस तास चाललेल्या मिरवणुकीची सांगता रविवारी दुपारी सव्वा बारा वाजता पोलीस बॉईजच्या श्रीमूर्तीचे विसर्जन होऊन झाली.
मिरवणूक पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत अलोट गर्दी लोटली होती, तर काही मंडळांनी आपल्या संस्कृतीची परंपरा कायम राखली होती. पंचगंगा नदी पात्रात चारशे सोळा तर शहापूर येथील खणीत एकशे सत्तर मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आले. मिरवणूक मार्गावर अडथळे येऊ नयेत म्हणून महावितरणचे कर्मचारी अखंडितपणे कार्यरत होते. आमदार राहुल आवाडे यांच्या सहयोगातून संजय खोत यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर आणि पंचगंगा नदी घाट येथे क्रेनच्या माध्यमातून नियोजनबद्धरित्या मूर्त्यांचं विसर्जन करण्यात येत होतं. काही ठिकाणी चेंगराचेंगरीचे प्रकार मिरवणुकीत घडले. पारंपरिक वाद्यासह महिलांना सोबत घेऊन काही मंडळांनी मिरवणुकीत आपला वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला, तर बहुतांश मंडळांनी डॉल्बी लावून त्यावर थिरकणं पसंत केलं. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन मिरवणुकीची सांगता होईपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली कर्तव्य तत्परता दाखवून दिली. तर आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजवाडा चौकात सुमारे साठ हजार नागरिकांना पोहे वाटप करण्यात आले. मुख्य विसर्जन मार्गावर येणाऱ्या मंडळांचे स्वागत करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी विशेष योगदान दिले. सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि महावितरण यांच्या वतीनं उभारण्यात आलेल्या स्वागत पक्षाच्या माध्यमातून गणेश मंडळांचे स्वागत करण्यात येत होतं. सकाळपासूनच पारंपरिक वाद्यात सुरू झालेली विसर्जन मिरवणूक रात्री आठ वाजल्यानंतर चांगलीच रंगत आली. मुख्य मार्गावर गर्दीचा महापूर होता. बहुतांश मंडळांनी डॉल्बी आणि विद्युत रोषणाई केली होती. रात्री बारा वाजता मिरवणूक मार्गावरील सर्व ध्वनी यंत्रणा बंद करण्यात आली. त्यानंतर शांततेत मिरवणूक मार्गस्थ झाली. रविवारी दुपारी सव्वा बारा वाजता अखेरचा गणपती बाप्पाला पंचगंगा नदीघाटावर निरोप देण्यात आला. दरम्यान ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी काही संघटनांनी कापूस वाटप केले, तर इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर आणि रेल्वे प्रश्नावर संबंधित संस्थांनी लक्षवेधी फलक घेऊन मिरवणुकीचे लक्ष वेधून घेतलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.